सुविधा उपलब्ध करून द्या नाही तर 15 दिवसांनी शास्त्रीनगर रुग्णालयाला टाळे ठोकणार असल्याचा इशारा मनसेकडून देण्यात आला आहे. डोंबिवलीमधल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे शास्त्रीनगर रुग्णालय हे नेहमीच वादात असते. काही महिन्यांपूर्वी एका महिलेचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाला होता. त्यावेळेस नातेवाईकांकडून प्रचंड संताप व्यक्त केला गेला होता. मात्र एवढं होऊन देखील गर्भवती महिलांना दुसऱ्या रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला जातो. अनेक वर्ष या शासकीय रुग्णालयामध्ये असाच प्रकार सुरू आहे. मंगळवारी 15 एप्रिल रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शास्त्रीनगर रुग्णालयाला थेट मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल व मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश चौधरी यांना घेराव घातला. सुविधा उपलब्ध करून द्या नाही तर 15 दिवसांनी शास्त्रीनगर रुग्णालयाला टाळे ठोकणार असल्याचा इशारा मनसेकडून यावेळेस देण्यात आलाय. रुग्ण सुविधा कायमच अपुरी असते. गर्भवती महिलांना दुसऱ्या रुग्णालयामध्ये जाण्याचा सल्ला दिला जातो. रुग्णालयात औषधं नसल्याने सांगत रुग्णालयातील डॉक्टरांकडून समोरील मेडिकलमधून औषधं घेण्यास देखील सांगितलं जातं. रुग्णवाहिनीकरता पैसे घेणं असे प्रकार असल्याचा आरोप आता मनसेकडून केला जात आहे. रुग्णांना सुविधाच मिळत नसेल तर अशा रुग्णालयाचा काय उपयोग? रुग्णालयात फक्त 2 लिपिक ठेवा असं मनसे कल्याण जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी यावेळी सुनावलं आहे. रुग्णालयात औषधं उपलब्ध असताना डॉक्टर समोरील मेडिकलमधून दुकानातील औषधं देत असल्याचा आरोप मनसेने केलाय. याबाबत आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल यांनी यावरती रुग्णालयामध्ये औषधं उपलब्ध आहेत, रुग्णांना उपचार मिळावे व रुग्ण लवकरात लवकर बरा व्हावा म्हणून डॉक्टरांनी प्रयत्न केले आहे. पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये एका डॉक्टरने पुढील 5 दिवस म्हणजे 20 एप्रिल पर्यंत हजेरी रजिस्टरवरती सह्या केल्याचं दिसल्यावरती मनसेने जाब विचारलाय. आधीच रुग्णालयामध्ये डॉक्टरांची कमतरता आहे आणि त्या कामावरती हजर असल्याचं दाखवण्याकरिता असे प्रकार सुरू असल्याचा आरोप आता मनसेने केला आहे.
आता आम्ही या रुग्णालयाची पाहणी केल्यानंतर किंवा आमच्याकडे आलेल्या तक्रारीनुसार आम्ही त्यांच्याकडे आमच्या म्हणणे मांडलेले आहे. जर त्या लोकांनी काहीच याच्यावर कारवाई नाही केली तर आम्हाला पुढचे अधिकारी आहेत त्यांच्या भेट घेणं गरजेचं आहे. आयुक्तांकडे आम्ही भेट घेणारच आहोत. आणि जसं म्हटलं तसं जर आम्हाला पाहिजे तसं, ह्या जनतेला पाहिजे तसं जर ही उपलब्धता मिळत नसेल, डॉक्टरांची म्हणा, औषधं म्हणा, मेडिकल ट्रीटमेंट जर इथे मिळत नसेल तर ह्या दवाखाना हॉस्पिटल पाहिजे कशाला? आपण मोठंसं टाळं ठोकून देऊ.
नमस्कार. सध्या शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये आपल्याकडे औषधांच्या बाबतीत आपण औषधं बरीचशी आपल्याकडे अवेलेबल करून दिलेली आहेत आणि ती तसंच आपल्याला अँटी स्नेक वेनम म्हणजे सर्पदंशावर सुद्धा आपल्याकडे 12 महिने औषध आणि 24 तास म्हटलं तर ते औषध आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच अँटी स्कॉर्पियन वेनम म्हणजे विंचूदंशावरचं आणि कुत्रा चावल्यानंतरचं औषध ही 24 म्हणजे वर्षाचे 12ही महिने 24 तास उपलब्ध असतात.